इस दुनिया ने आपके हाथ में पिस्तौल दिया और मेरे हाथ में कुल्हाड़ी. सुपरस्टार अल्लू अर्जुनचा पुष्पा हा कधीही न विसरता येणारा ब्लॉकबस्टर चित्रपट. चंदन तस्करी करणारा पुष्पा आणि त्याची दहशत अनेकांनाच आवडली. पण चंदन तस्करी करणारा एक रियल लाईफ Pushpa होता, ज्याचं नाव होतं veerappan. कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडूच्या जंगलात राहून चंदन आणि हत्तीच्या दातांची तस्करी करणाऱ्या वीरप्पनची दहशतच निराळी होती. तिन्ही राज्याचे पोलीस, अनेक गुप्तचर संस्था त्याच्या मागावर लागून देखील veerappan त्यांच्या तावडीतून सुटायचा आणि हे तस्करीचं काम करतच राहायचा. भल्या भल्या राजकारण्यांपासून ते टॉलिवूड मधल्या अभिनेत्यांचाही veerappan या नावानं फाटायची. वीरप्पनच्या क्रूरतेच्या कहाण्या जितक्या चघळल्या जातात तितक्या त्याच्या माणुसकीच्याही. असा एक कुख्यात चंदन चोर ज्याचा नायनाट करण्यासाठी तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांनी स्पेशल ऑपरेशन राबवण्यात आलं. ही गोष्ट आहे चंदन तस्करी करणाऱ्या एका विक्षिप्त माणसाची. ही गोष्ट आहे वीरप्पनची. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Pushpa 2 या चित्रपटात अल्लू अर्जुननं केलेली लाल चंदनाची तस्करी, त्यानं मिळवलेली अमाप 2 नंबरची संपत्ती आणि अनेक साहसी प्रसंग हे तर तुम्ही पाहिलेच. कथानक प्रेरित होतं. पुष्पा झुकेगा नहीं साला हा डायलॉग देखील 4-2 वेळा तुम्ही मारला असेल. पण तुम्हाला माहितीये का, 1980 ते 90च्या काळात कर्नाटक आणि तमिळनाडू आणि केरळच्या सीमावर्ती भागात असलेल्या जंगलपट्टीत रियल लाईफ Pushpa म्हणजेच वीरप्पननं आपलं साम्राज्य उभं केलं होतं. कुख्यात चंदन तस्कर ही वीरप्पनची ओळख होती. जंगल ही जहागीर असल्याप्रमाणे veerappan वागायचा. चंदन हस्तिदंताची तस्करी करून अमाप धन त्यानं मिळवलं होतं. कर्नाटक आणि तमिळनाडू पोलिसांनी जंगजंग पछाडलं तरी दशकभर वीरप्पननं त्यांना गुंगारा दिला होता. या खराखुऱ्या पुष्पाचा जन्म 8 जानेवारी 1952 साली कर्नाटकातील गोपीनाथम या गावात झाला होता. बालवयातच मुनिस्वामी veerappan जंगलाच्या कुशीत वाढला. वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी वीरप्पननं पहिल्यांदा हत्तीची शिकार केल्याचं सांगितलं जातं. वीरप्पनवर असणारी जंगलाची माया म्हणा की त्याची रणनीती, पण बघता बघता वीरप्पनचं साम्राज्य वाढत गेलं. चंदन तस्करी, हस्तिदंताची तस्करी करून veerappan थांबला नाही, तर त्यानं आपला कारभार करताना 2000 पेक्षा अधिक हत्तींची शिकार आणि शेकडो लोकांना ठार केल्याचं सरकारी कागदपत्रांवर दक्षिण भारतातील वृत्तपत्रात नमूद केलं ते. यामधून वीरप्पनच्या क्रूरतेचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. भारदस्त आवाज, लांबलचक मिशा ही वीरप्पनची ओळख. जंगलाच्या आजूबाजूच्या गावात वीरप्पनची टोळी दहशत माजवायची, लोकांना लुबाडायची. याच गावातील काही लोकांना हाताशी धरत चंदन आणि हस्तिदंताचे व्यवहार व्हायचे. त्या काळी दक्षिण भारतातील अनेक गावात तिन्ही सांजेला लहान मुलांना वीरप्पनच्या क्रूरतेच्या आणि दहशतीच्या वास्तव कथा सांगितल्या जायच्या. veerappan पहिल्यांदा देश पातळीवर खऱ्या अर्थानं चर्चेत आला तो म्हणजे 1987 साली.
दिगंबर नावाच्या वन मॅन अधिकाऱ्याच्या टीम सोबत वीरप्पनच्या टोळीची चकमक झाली. जंगलात वन विभागाचे अधिकारी आणि वीरप्पनमधील संघर्ष याच दरम्यानच्या काळात वाढला. 1993 मध्ये तामिळनाडू पोलीस आणि वन विभागाचे कर्मचारी जंगलात पेट्रोलिंग करत असताना त्या पोलिसांच्या वाहनाला वीरप्पननं बॉम्ब उडवून दिलं. यामध्ये 21 पोलिसांचा मृत्यू झाला. veerappan फक्त क्रूरच नव्हता, तर तितकाच बुद्धिमान आणि काळाच्या बरोबरीनं चालणारा देखील होता. याची प्रचिती अशा या प्रसंगांमधून आपल्याला येते. 90च्या दशकात वीरप्पनची गँग 100हून अधिक सदस्यांची झाली होती. तमिळनाडू पोलीस वीरप्पनचा डोळ्यात तेल घालून शोध घेत होते. याच दरम्यान वीरप्पनच्या पत्नीनं मुलीला जन्म दिला होता. रात्रीच्या अंधारात या लहान मुलीच्या रडण्याचा आवाज जंगलात 2 ते 3 किलोमीटर दूरपर्यंत जात असे. ही वीरप्पनसाठी धोक्याची घंटा होती. त्यावेळी कोंड्यात पडलेल्या वीरप्पनला पोलिसांना शरण जाण्याऐवजी आपल्याच नवजात मुलीचा आवाज कायमचा बंद करणं त्याला अधिक सोयीचं वाटलं आणि वीरप्पननं नवजात मुलीला जीवानिशी संपवलं. त्या बाळाचा मृतदेह वीरप्पनचा शोध घेणाऱ्या कर्नाटक पोलिसांना काही दिवसानंतर सापडला. veerappan आणि त्याच्या टोळीचा खात्मा करण्यासाठी बनवलेल्या विशेष टास्क फोर्सचे प्रमुख विजय कुमार यांनी हा हृदयद्रावक प्रसंग एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखती दरम्यान सांगितला. 2002 साली वीरप्पननं हद्दच केली. त्या काळचे दक्षिण सिनेसृष्टीतले प्रसिद्ध अभिनेते राजकुमार यांचं वीरप्पननं अपहरण केलं. तब्बल 100 दिवस वीरप्पननं राजकुमार यांना आपल्या नजरकैदेत ठेवलं. या घटनेमुळं तमिळनाडू आणि कर्नाटक पोलिसांची चांगलीच नाचक्की झाली. पोलीस यंत्रणेच अपयश ठळकपणे दिसू लागलं. तमिळनाडू आणि कर्नाटक राज्य सरकारवर लोकांचा दबाव वाढत गेला आणि या दबावाचा फायदा घेत वीरप्पननं दोन्ही राज्य सरकारकडून आपल्या अनेक मागण्या मान्य करून घेतल्या. veerappan आता डोईजड झाला होता. तमिळनाडूच्या तत्कालीन मुख्यमंत्री जयललिता यांच्यावरील दबाव वाढत चालला होता. वीरप्पनच्या कुरघोड्यांमुळे वैतागलेल्या जयललिता यांनी वीरप्पनचा खात्मा करण्याचा निर्धार केला. veerappan आणि त्याच्या टोळीचा नायनाट करण्यासाठी स्पेशल टास्क फोर्सची निर्मिती करण्यात आली. मुख्यमंत्री जयललिता यांच्या आदेशानं विजय कुमार यांच्याकडे नेतृत्व करण्याची जबाबदारी देण्यात आली. या टास्कमध्ये 752 पोलिसांचा समावेश होता. या मोहिमेला operation cocoon असं नाव देण्यात आलं. क्रूर वीरप्पनचा अंत देखील तितकाच भयावह झाला. यासाठी स्पेशल टास्क फोर्सच्या गुप्तचर विभागानं दिलेल्या माहितीचा आधार घेण्यात आला. त्यावेळी वीरप्पनची दृष्टी कमकुवत असल्याचं पोलिसांना समजलं आणि त्याचाच फायदा घेत रणनीती बनवण्यात आली. तारीख होती 18 ऑक्टोबर 2004. डोळ्यांच्या उपचारासाठी वीरप्पनला जंगलाबाहेर येता यावं यासाठी एक अँब्युलन्सला पाठवण्यात आली. वीरप्पनही त्यावेळी आपल्या बुद्धीची चुणूक दाखवली. त्यानं आपल्या आवडत्या मिशा कापून टाकल्या. 52 वर्षाचा veerappan तरुण पोरासारखा दिसू लागला. वीरप्पनच्या अँब्युलन्समध्ये पोलीस वेषांतर करून सहभागी झाले होते. veerappan ज्या क्षणी गाडीत बसला तिथंच त्याचा शेवटचा प्रवास सुरू झाला आणि एके ठिकाणी गाडी अचानक थांबली.
वेषांतर केलेले पोलीस खाली उतरले. बंदूकधारी पोलीस आणि जवानांनी वीरप्पनला शरण येण्यास सांगितलं. चवताळलेला veerappan आणि त्याच्या साथीदारांनी गाडीच्या काचेतून पोलिसांवर गोळ्या झाडल्या. पुढं पोलिसांनी अँब्युलन्सवर 20 मिनिटात 338 गोळ्या झाडल्या. आतील हालचाली पूर्णपणे बंद झाल्या. धुरळा जमिनीवर बसला. 52 वर्षाचा veerappan अंगावर अनेक गोळ्या लागल्यानं निपचिप पडला होता. कुख्यात चंदन तस्कर वीरप्पनचं वादळी आयुष्य संपलं होतं. याच वीरप्पनच्या आयुष्याबद्दल दुसरी एक बाजू देखील सांगितली जाते. एकेकाळी त्यानंच अपहरण केलेले छायाचित्रकार कृपाकर आणि सेनानी यांनी सांगितलेल्या हकीकतीनुसार त्या काळी जंगलात veerappan सारख्या 20 ते 30 टोळ्या कार्यरत होत्या असं सांगितलं जातं. शिवाय वीरप्पननं हत्तीची शिकार काही वर्ष आधीच बंद केली होती असंही ते नमूद करतात. veerappan जितका क्रूर होता तितकाच तो लोकांसाठी देवदूतासारखा उभा राहायचा असं काही अभ्यासक सांगतात. बाकी तुम्हाला मुन्नीस्वामी veerappan बद्दल नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.